अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर आज आपला सहावा दिवस पारायणाचा. पारायणासाठी सकाळी उठून मी रांगोळ्या वगैरे काढून सगळं आवरून घेतलं आणि मग मी नैवेद्य करायला घेतलं. तर आज बघूया ताकातली माठाची भाजी. तर यासाठी मी इथे स्वच्छ माठ निवडून घेतला आहे आणि तो असा रँडमली चिरून घेतला, जास्त बारीक बिरीक नाही केला. एक साईडला मी तेल तापत ठेवलं आपल्या हंडीमध्ये. आता इथे तेलामध्ये जिरे आणि हिंग घालून घेतलं आणि मिरच्यांचे तुकडे घातले. त्यानंतर इथे मी चिरलेला माठ घालून घेतला आहे आणि तो सर्व व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि त्यावर झाकण घालून शिजवून घ्यायचं आहे. इथे मी थोडीशी हळद आधी घातली वरती, म्हणजे मग रंग चांगला येईल. नुसतीच पांढरी दिसणार नाही भाजी म्हणून थोडीशी हळद घातली आणि झाकून आपण शिजू द्यायचे. इथे आता आपण ताक तयार करूया. आता बघा, मी एक धान्य निवडल्यामुळे मला डाळीचं पीठ खाता येणार नाही आहे किंवा ज्वारीचं वगैरे लावता येणार नाही पीठ, म्हणून मग मी याला थोडंसं गव्हाचं पीठच लावलं, कारण मी गव्हाची पोळी निवडले किंवा गहू निवडला आहे, त्यामुळे मला गव्हाचं पीठ लावण्याशिवाय पर्याय नव्हता. तर मी इथे मीठ घालून घेतलं आहे, थोडेसे धणे पावडर घातली, साखर घातली आणि आलं किसून घातलं, थोडंसं तिखट म्हणजे जेणेकरून रंग पण छान येईल. तर इथे आपण आलं, मीठ, साखर, धणे पावडर आणि तिखट, गव्हाचं पीठ हे सर्व लावून मी एकजीव करून घेतलं. आणि इथे तोपर्यंत आपली भाजी बऱ्यापैकी शिजली आहे. त्यामध्ये इथे मी हे आपण जे ताक तयार केलं होतं ते घालून घेतलं आहे आणि थोडं पाणी अजून वाढवून कन्सिस्टन्सी सारखी केली. ही पहा, आता पुन्हा एकदा थोडंसं झाकण ठेवू आणि शिजवून घेऊ, कारण गव्हाचं पीठ शिजायचं आहे म्हणून. तर एक 3-4 मिनिटांनी मी झाकण उघडलं आणि इतकी छान भाजी झाली आहे बघा. मला वाटलंच नव्हतं की गव्हाच्या पिठामध्ये एवढी भाजी छान होऊ शकेल, पण झाली. तर कसा वाटला व्हिडिओ पाहायला आणि रांगोळ्या कशा वाटल्या सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की नक्की करा. आणि अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, स्वामी समर्थ महाराज की जय. एन्जॉय.